कराडमध्ये पोलीस प्रशासन व मुस्लिम समाजामध्ये वादावादी. मक्का मशिदीलगत पोलिसांच्या जागेत संरक्षक भिंतीच्या बांधकामावरून गोंधळ. किरकोळ दगडफेकीत तीन पोलीस जखमी. कराड येथील शनिवार पेठेतील मक्का मशिदीलगत पोलीस प्रशासनाच्या जागेला संरक्षक भिंत बांधण्याचे काम सुरू आहे. या जागेतील रस्त्यावरून मुस्लिम समाज आणि पोलीस प्रशासन यांच्यामध्ये वाद झाला. गुरुवारी संरक्षक भिंत बांधण्याचे काम रोखण्याचा प्रयत्न मुस्लिम समाजातील युवक आणि महिलांनी केला. यावरून दुपारी गोंधळ उडाला. यावेळी किरकोळ दगडफेक आणि झटापट होऊन तीन पोलीस किरकोळ जखमी झाले. यामुळे पोलिसांना सौम्य बळाचा वापर करावा लागला. दरम्यान या प्रश्नी मुस्लिम समाजाच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांची चर्चा केल्यानंतर सायंकाळी या वादावर पडदा पडला. याबाबत माहिती अशी की शनिवार पेठेतील रेव्हेन्यू कॉलनीसमोर पोलीस प्रशासनाची जागा आहे. या जागेला संरक्षक भिंत बांधण्याचे काम सुरू आहे. सदर जागेची रितसर मोजणीही झाली आहे. बुधवारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांनी या कामाला सुरुवात केली. या कामास मुस्लिम बांधवांनी विरोध केला. यावेळी पोलीस उपाधीक्षक अमोल ठाकूर यांच्यासोबत बैठकही झाली. सदर बैठकीत मुस्लिम समाजाच्या शिष्टमंडळाने काही अवधी मागून सदरच्या कामास वरिष्ठ पातळीवरून स्थगितीचा आदेश आणण्याचा प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. त्यानंतर पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी शिष्टमंडळास या कामासाठी गुरुवारी बोलावले होते. त्यानंतर पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी होम डीवायएसपी अतुल सबनीस यांना स्थळ पाहण्यासाठी कराडला पाठवले होते. या प्रश्नी गुरुवारी दुपारपर्यंत वरिष्ठ पातळीवरून कोणताही आदेश न आल्याने दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास पोलीस प्रशासनाने पुन्हा जेसीबीच्या साह्याने संरक्षक भिंतीच्या कामासाठी खोदकाम करण्यास प्रारंभ केला. यावेळी मुस्लिम समाजातील तसेच लगतच्या दरवेशी वस्तीतील तरुण व महिलांनी रस्त्याच्या प्रश्नावरून पोलिसांशी वाद घालत काम रोखण्याचा प्रयत्न केला. यामुळे गोंधळ वाढत गेला. तसेच किरकोळ दगडफेकही झाली. यामध्ये तीन पोलीस किरकोळ जखमी झाले. या प्रकारावरून पोलिसांनी गोंधळ घालणाऱ्या काही युवकांसह महिलांनाही ताब्यात घेतले. सुमारे अर्धा तास गोंधळ झाल्यानंतर पोलिसांनी समाजातील काही लोकांशी चर्चा करून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास सातारा येथे पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्याशी बैठकीत चर्चा करायला गेलेले इसाक सवार, अल्ताफ शिकलगार, फारुख पटवेकर, मजहर कागदी, बरकत पटवेकर, साबीर मुल्ला यांच्यासह माजी उपनगराध्यक्ष राजेंद्रसिंह यादव आणि मुस्लिम समाजातील ज्येष्ठ मंडळी घटनास्थळी आली व पोलीस उपाधीक्षक अमोल ठाकूर व के एन पाटील, अतुल सबनीस यांच्याशी चर्चा केली. तसेच सातारा येथे पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्याशी बैठकीत झालेला वृत्तांत सांगितला. तसेच सदरचा वाद संपुष्टात आला असून बैठकीत मान्य झालेल्या मुद्द्यांची माहिती दिली. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.